आता गव्हाची पोळी खाल्ली की Suger वाढते, मग ज्वारीची भाकरी खाल्ली की Suger कंट्रोलमध्ये राहते, असं नसतं बेसिकली. तर तुम्ही ते किती घेता किंवा तुमचा तो पोर्शन सगळा मिक्स धान्यांचा असला पाहिजे. सीझननुसार तुम्ही नाचणीची भाकरी घ्या, सीझननुसार बाजरीची भाकरी घ्या, कधी ज्वारीची घ्या, कधी गव्हाची पोळी घ्या, काही फरक पडत नाही. हे सगळं तुमच्या आहारामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये असलं पाहिजे.
ॲडेड पाहिजे.
तर हे एक झालं. मग दुपारचं जेवण तुम्ही मिड मॉर्निंगला 11च्या सुमारास एखादं फळ घेऊ शकता, ताक घेऊ शकता. ताक हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तर प्रोटीन आणि कॅल्शियमचा एक बेस्ट कॉम्बिनेशन आहे, तर हे घेऊ शकता. फळ घेणं हे जास्त चांगलं रिकाम्या पोटी. युजुअली लोक ही चूक करतात की जेवणानंतर फळ खातात, त्यामुळे Suger जास्त वाढते.
किंवा जेवता जेवता.
जेवणानंतर गोड खाण्याने Suger वाढते. ही खूप स्पाइक होते, कारण ऑलरेडी आपण जेवलेलो असतो, इन्सुलिनचा हे झालेला असतो आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही गोड खाता, म्हणजे एखादं फळ असेल किंवा मिठाई असेल, तर त्यातली Suger ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या ब्लडमध्ये ॲब्झॉर्ब केली जाते आणि तुमची Suger पटकन वाढते. आजकाल आपण की जेवणानंतर डेझर्ट काय, हा एक आपला माइंडसेट असतो. जेवणानंतर डेझर्ट ही आपली संस्कृती नाहीये आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते हेल्दी अजिबात नाहीये. याच्या आधी तुम्ही म्हणजे जेवणाच्या आधी थोडं गोड खा, हरकत नाही, पण जेवणानंतर गोड खाणं this is a big cross. त्यामुळे Suger खूप जास्त वाढते. त्यामुळे जेवणानंतर फळं शक्यतो खाऊ नका. तर फळं खाण्याची योग्य वेळ ही साधारण नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मध्ये.